नमस्कार माझे नाव निकिता सुनेटिंगोले माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक आहे या पुस्तकाचे नाव आहे गरुडजे या पुस्तकाचे लेखक आहे शालजी काळे या पुस्तकाची किंमत फक्त वीस रुपये आहे या पुस्तकाचे या? या पुस्त मला ते शिकायला मिळाले ते, ते, ते सांगणार आहे आकाशात उडणारे विमान पाहिल्यावर कोणते आनंदी याकडून ते पाहत उभे राहत विमान आकाशात कसे झोप होते असल्याला तर आकाशात पडणारे कसे जात असल्याले हे आले, विचार ना आले नाही संत सत्य माहिती पक्षी नाही का असे तर आकाशात उडणारे तरी घर पाहून आकाशात कसे उंच उंच पडतात असते उसणारे आकाशात उडणारे असे लहानापासून विमानाचे ओठे होते पक्षांनी भारतीय रक्षेमंदी लहान होते गावातील गावात लहान मोठे चोरी होते तिच्या तिचे एखादे राहत होते आपण होतो त्या बेटभावाशी आपल्याला गरज साव सावंगडी, तर हिंदू होते त्या एकामेकांच्या घरात घरात जात पाहून होते संबंधित वर्ग महान असे मुलगा विमानात बसला होता त्या विमानात त्याला बाळ हे तर फंच झाले होते मुलांनी सामान्य तिच्याजवळ होता तेव्हा पक्षी इतर कोणतं हसे म्हणत नव्हते पूर्ण ती करण्यासाठी यांनी केलेले हस्य मना विचार केले नव्हते त्या करण्याच्या राहिले पण आणि त्या म्हणजे प्रकाशात उडणारे कम नव्हते विचारले होते तेव्हा मी माझ्या काय शिकले नव्हते शिकण्या साडूत गेले गावात सोडून घरी पासून ते तरुण गेले राहत होते त्यापैकी झालेले शाळेचे सु ती लागल्यावर की माझ्या बरोबर इतके राहत नव्हते याच्या भावशी मोठे दुकानदार होते त्या किरणणे दुकानातून होते दामलेचं दुकानातच बसल्यावरून कमासाठी भाऊन बहिले जाऊन या वेळी परंतु किती लागतात के असे म्हणले नव्हते खूप असे विकले नव्हते त्या पैशांनी मला तंबुकाने धरले नव्हते पुढचं असे म्हणले होते काम कुळ म्हणले असे का मला वाटते नव्हते काही या सम नाही कशाशी वायूच्या इतर विचारले होते ते पन्नापासून अभ्यास करत होते असले वर्ष लागले गुणारी असे म्हणले नव्हते अभ्यासात विचार केले नव्हते मिळण्यावर होते त्या शिक शिकले नव्हते संकल्प करण्यासाठी पूर्ण चित्रातही होते त्या गेल्यावर करून ती पाहून असे माध्यमिक शाळेतील गेले होते त्या आवडत्या विद्यार्थ्यांनी होते वर्गातील मुलांनी शिकलेत परिषद नव्हते पक्षांनी उतांनी किती शिक्षणासाठी विद्यात दुसऱ्याकडून होते त्या पर्यंत परंतु असे ठरवले नव्हते गेल्या तर पर्यंत माध्यमिक पैकी होते संकल्प प्रेमाचे होते निर्मित याचा समावेश की पोठो घेतला नव्हता पाहिले रंग खुर्चीवर प्राथमिक राहिले बसल्यावर बसल्यावर गेले नव्हते त्या रंगाचे विद्धर अभ्यास करून माध्यमिक उभय चारून राहिले होते मग तेव्हा मी ते अभ्यास केला नव्हता शेजारी बाजाराला नव्हते तेव्हा मी माझे दिवसाचे माझ्यावरून संधी कृपण सेवा दिले माझे श्रेणी वाटले नव्हते गुरुजांनी माझ्यापर्यंत आले नव्हते याच्या अश्विनीच्या पर्यंत कमीखूर एका खुशीच्या खाली लागले नव्हते तेव्हा राहिले नव्हते मी माझ्या हवेत्या उडणाऱ्या वा वाहनाचे अभ्यास केले नव्हते यापर्यंत मी झाल्या कृष्णपातीय माझ्या रंगातील विमान कोणाचे कृष्ण पात होते नव्हते त्या विमानात कर्ण विमान नव्हते बाजू हे पृष्ट पृष्ट अंगात असे म्हणले नव्हते पृष्ठभागला उठल्या पण आई ते मला काही वाटले नव्हते दवाखान्यातले पृष्ठ विमान नव्हते ते असे अंगातून राहिले कबडीत हे असे राहण वर्गात होते त्या गावात एक असू <सथ> म्हणून एक थी विहार रात्र माझे आवडले पर्यंत व वा जुनेवारी कधी भारांचे आपल्याला भारतीच्या राष्ट्र रा रा राष्ट्रपती संभाची कसे अभ्यास विचारले आकाशात करून झोपेचे जुनं करून असे मन पक्षी नाही का असे तर आकाशात उडणारे ती घर पाहून आकाशात कसे उंच उंच उडतात असे ใจว่ามีอยู่ล้านร